राहाता बाजार समितीची प्रत्येक निर्णय शेतकरी हिताचा, म्हस्के पाटील. लोणी येथे म्हैस बाजार सुरू, दोन लाख सत्तर हजार रुपयाला म्हशीची विक्री. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोणी खुर्द येथील महाराष्ट्रातील प्रसिद्ध जनावरे बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार म्हणजे लोणी बाजार हा ओळखला जातो. या बाजारामध्ये हजारोंच्या संख्येनं गायी येत असतात. आता त्याचबरोबर म्हैस देखील येणार. यामुळे सर्व व्यापारी वर्ग, शेतकरी खुश झाला. सर्वसामान्य शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून केलं जात आहे. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू झालेली प्रत्येक योजनेची अंमलबजावणी केली जात असल्यामुळं बाजार समिती राज्यात वेगळेपण दाखवून दिली आहे. नव्यानं सुरू झालेल्या म्हैस बाजाराच्या माध्यमातून परिसरातील म्हैस पालक, व्यापारी यांना मोठा आधार मिळाला, असे मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी सांगितले. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता यांच्या वतीनं लोणी येथे म्हैस बाजार खरेदी विक्रीचा शुभारंभ माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. म्हशीचा बाजार शुभारंभानंतर झालेल्या पहिल्याच व्यवहारात संतोष संपत गदाई आणि सुरेश ओंकार गदाई यांची म्हैस दोन लाख सत्तर हजार उंचांकी किमतीत विकली गेली. उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शनात माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी सांगितलं, शेतकऱ्यांची पिळवणूक होणार हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून बाजार समिती वेगवेगळ्या संकल्पनेवर काम करत आहे. बाजार समितीच्या माध्यमातून कांदा, भुसार, भाजीपाला, डाळिंब, त्याचबरोबर गाई शेळी बाजार आणि आता म्हैस बाजार सुरू करून शेतकऱ्यांना मोठी संधी निर्माण करून देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती बापूसाहेब आयर होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब कडू, ट्रक सोसायटीचे अध्यक्ष नंदुशेठ राठी, किसनराव विखे, संपतराव विखे, अशोकराव धावणे, सुभाष गमे, बंडू लगड, लक्ष्मण बनसोडे, बाजार समितीचे सचिव Subhash Mote, doctor Prashant Patil Musale, doctor Sharadchandra Vikhe Patil, doctor Santosh Patil Kharde, sarpanch dairy फार्मचे मालक योगेश ठाकूर, सचिन देसाई, संतोष गधाई, सर्व संचालक मंडळ, व्यापारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची काळजी बाजार समितीच्या व्यवस्थापनाकडून घेतली जात असल्यानं समाधान व्यक्त करून बाजार समितीच्या माध्यमातून सुरू होणारा पशुखाद्य निर्मिती कारखाना दुग्ध व्यावसायिकांसाठी मोठी संधी निर्माण करणार आहे. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये ज्ञानेश्वर चौधरी यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार भीमराज निर्मळ यांनी.